राष्ट्रीय लोकशाही आघाडी लवकरच सत्ता स्थापनेचा दावा करणार. रालोआच्या सर्व खासदारांची उद्या नवी दिल्लीत महत्त्वपूर्ण बैठक. लोकसभा निवडणुकीच्या निकालावर विचारमंथन करण्यासाठी आणि पुढील दिशा ठरवण्यासाठी देशात आणि राज्यातही विविध पक्षांच्या बैठकांचं सत्र आजही सुरूच. इंडिया आघाडीचा तूर्तास विरोधी बाकांवर बसण्याचा निर्णय मात्र योग्य वेळी योग्य निर्णय घेतला जाईल, काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचं स्पष्टीकरण. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व आमदारांचा Ajit Pawar यांच्या नेतृत्वावर विश्वास, कोणीही शरद पवार यांच्या संपर्कात नाही, सुनील तटकरे यांनी केला दावा. इंडिया आघाडीच्या जातीयवादी आणि संभ्रमाच्या राजकारणाला जनता वारंवार फसणार नाही, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली टीका. हिंदवी स्वराज्याचे प्रणेते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त राज्यात सर्वत्र उत्साह, विविध ठिकाणी सोहळा साजरा. फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष दुहेरीमध्ये भारतीय टेनिसपटू रोहन बोपण्णा आणि त्याचा ऑस्ट्रेलियाई जोडीदार मॅथ्यू एबडेन या जोडीचा उपांत्य फेरीचा सामना सुरू. आणि उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा, अखेर नैऋत्य मोसमी पावसाचं राज्यामध्ये आगमन.